राष्ट्रवादी काँग्रेसने साधला भावनिक ऐक्ययोग. नगराध्यक्ष पदासाठी साबिया बेगम कपिल फारुकी यांची उमेदवारी निश्चित. नगर परिषद जिंतूर निवडणूक दोन हजार पंचवीसच्या रणधुमाळीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आज एक ऐतिहासिक आणि अत्यंत भावनिक निर्णय घेऊन राजकीय विश्लेषकांना विचार करण्यास लावले आहे. नगराध्यक्ष पदासाठी श्रीमती साबिया बेगम कपिल फारुकी यांच्या उमेदवारीची घोषणा आज पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार विजयराव भांबळे यांनी केली. कपिलभाईंच्या कार्याला समर्पित ही निवडणूक. माजी आमदार विजयराव भांबळे यांनी उमेदवारी जाहीर करताना केलेल्या वक्तव्याने उपस्थितांना भारावून टाकले. त्यांनी स्पष्ट केले की ही निवडणूक केवळ सत्ता संघर्ष नाही, तर हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी आयुष्य वेचलेल्या निष्ठावंत कार्यकर्ता स्व कपिलभाई फारुकी यांच्या अविस्मरणीय कार्याला समर्पित आहे. माननीय आ भांबळे यांचे भावनिक उद्गार: राजकारण, सत्ता आणि पैसा यापेक्षा निष्ठा आणि समाजकारण महत्त्वाचे आहे. माझ्या घरचे उमेदवार असतानाही मी तिकीट देतोय ते कैलासवासी कपिल फारुकी यांच्या त्यागाने कमावलेल्या हिंदू मुस्लिम सलोख्याच्या पुण्याईला. आमच्या भाभी साबिया बेगम या पैशाने श्रीमंत नसतील, पण त्या निष्ठा आणि सर्वधर्म समभावाने मोठ्या आहेत. जिंतूर शहरात बंधुभाव आणि सलोखा टिकवून ठेवणे हाच माझा अंतिम उद्देश आहे. अनुभव आणि लोकप्रियतेचा महासंगम. श्रीमती साबिया बेगम कपिल फारुकी यांच्या उमेदवारीमागे मागील नगराध्यक्ष पदाचा प्रशासकीय अनुभव, हिंदू मुस्लिम समाजात असलेले जिव्हाळ्याचे संबंध आणि महिला वर्गातील त्यांची प्रचंड लोकप्रियता ही महत्त्वाची कारणे आहेत. जिंतूरमधील मुस्लिम समुदायाने केलेली लोकप्रिय उमेदवाराची मागणी आणि श्री भांबळे यांचा सलोखा टिकवण्याचा निर्धार या दोन्ही गोष्टींचा संगम साधून जनतेच्या मनातील उमेदवार दिल्याचे जाहीर होताच उपस्थित मुस्लिम बांधवांनी एकमुखी घोषणांनी साबिया बेगम यांना पूर्ण पाठिंब्याची ग्वाही दिली. या महत्त्वपूर्ण क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक ज्येष्ठ पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की जिंतूर नगरपालिकेला आपल्याला अल्पसंख्याकांचा चेहरा द्यायचा आणि तो मुस्लिम द्यायचा, म्हणून आज मी भाभींची अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आज आणि ही निवडणूक आता सच्च्या कार्यकर्त्याची निवडणूक आहे. सच्चा कार्यकर्ता म्हणजे आमची कफीलभाई, ते सच्चे कार्यकर्ते होते आणि सच्च्या कार्यकर्त्याची काहीतरी आपण उतराई केली पाहिजे आणि ती बी कफीलभाईच्या माघारी केली पाहिजे. कफीलभाई असते तर मला काही वाटलं नसतं, म्हणजे मी तर बिनधास्तपणे उठून देखो की आहेत, पण कफीलभाईच्या माघारी त्यांना खरी श्रद्धांजली केव्हा होईल? भाभी जेव्हा आपल्या जिंतूरच्या नगराध्यक्ष होतील त्या दिवशी कफील भाईला खरी श्रद्धांजली होईल, अशी भांबळे कुटुंबाची आणि आमच्या पक्षाची या ठिकाणी मत आहे. माझे भाऊ बाळासाहेब भांबळे ते पण इच्छुक होते, त्यांच्याबद्दलच लोकांचं मत चांगलं होतं, ते पण त्या ठिकाणी अध्यक्षपदाला म्हणजे माझी इच्छा आहे.
त्यांची पण इच्छा होती आणि सगळ्या समाजाने त्यांचं पण नाव सांगितलं होतं. फक्त पक्षाने पैशावाले उमेदवार भरपूर होते. आता मी काय नाव सांगणार नाही, पण नुसतं पैशानंच राजकारण करण्याची ही पक्षाची आमची भूमिका नाही किंवा आमची नाही. पैशानंच कार्यकर्ता जर निवडणूक लढायचं म्हणल्यावर मग गरीब कार्यकर्ता कधीच कोणत्या पदावर बसणार नाही. तर ती सगळी काळजी आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. आणि पैशाकडे न बघता शहराला एक चेहरा, सेक्युलर चेहरा, उद्या नगराध्यक्ष झाल्या भाभी तर सगळ्या समाजाला घेऊन चालतील ही अपेक्षा आणि ही खात्री मला पण आहे, आज जिंतूरकरांना आहे. म्हणून मला आज सगळ्या पत्रकारांना सांगायचं की आम्ही सुरेश भैया नागरे, मी राजेश विटेकर, आम्ही सगळ्यांनी चर्चा करून हा निर्णय घेतलेला आहे. तर तिकीट कोणाला तरी एकाला द्यावं लागणार आहे. त्याच्यामुळे कार्यकर्त्याला माझी विनंती राहील की ही निवडणूक आपली एक फुले शाहू आंबेडकर शिवरायांच्या विचाराची निवडणूक आहे आणि कफील भाईला खरी श्रद्धांजली द्यायची असेल तर हीच वेळ आपल्या सगळ्यासमोर आहे. तर ही निवडणूक आता ही भाभींची नाहीये, ही निवडणूक आपली निवडणूक आहे. आणि जसं मी माझ्या निवडणुकीला कधी कमी पडतो, पण कार्यकर्त्याची निवडणुकीला मी कधी कमी पडत नाही. तुम्ही जेवढं फिरता त्याच्यापेक्षा मी जास्त डबल फिरणार आहे. पण माझी पण जबाबदारी, तुमची पण जबाबदारी. ते कफील भाई असतील जबाबदारी त्यांनी स्वीकारली असती, पण आता भाभीची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांवरती आहे. आणि मला विश्वास है, मुझे उम्मीद है कि यहाँ का हिंदू मुस्लिम सब भाई बिल्कुल राष्ट्रवादी के उम्मीदवार को चुन के देगा, इसमें कोई मुझे शंका नहीं है. और मैं हिंदू लोगों से मैंने बात किया हर गली में, मोहल्ले में, तो सबकी राय करके आज जो निर्णय हुआ. और मुझे सब लोगों से उम्मीद है कि आने वाले दो तारीख तक थोड़ा सा अपने थोड़े से काम थोड़ा बाजू में रख के, पांच साल तो हम सब काम करने के लिए तैयार हैं लोगों की, थोड़ा पंद्रह दिन छुट्टी लेके अपने भाभी के लिए वक्त दीजिए और अपनी अध्यक्ष कैंडिडेट को चुन के लाने की. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की भाभींना आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा, दुआ करावी, अशी मी रिक्वेस्ट, विनंती, अल्लाह ताला से मैं दुआ आप सबने करना, ऐसी मैं आप सब लोगों से उम्मीद करता हूं. बस.